तर मित्र इथे शेडमध्ये आलेलो आहे पुढे आणि पाऊस बघा कसला आलेला आहे जोरात. मित्रांनो काय रोडचं काम इथलं अजून चालू आहे. हे रोडची अवस्था बघा इकडचं काय. नमस्कार मित्रांनो, तर आपल्या नवीन व्लॉगमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. तर हे बघा सुशांत आहे माझ्यासोबत आणि इथे थांबण्याचं कारण म्हणजे अचानक सकाळ सकाळ पावसाला सुरुवात झालेली आहे. रात्री पडत होत होता आणि पण एवढा नाही, पण आता ना अचानक सुरुवात झालेली आहे. बघा रोड बघा आणि सगळा मळप वगैरे केला नाही, तर इथं सो थांबलेलो आहे आपण. इथं जायचं आहे सर्व्हिसिंगला. कुठे जायचं आहे ते? टी आर बीत ना, टी आर बी मध्ये जायचं आहे. दादाची गाडी घेऊन जायचं आहे. तर इथे पाऊस आला म्हणून थांबायला लागलाय. अचानक सुरुवात झाली, मळप केला आणि सुरुवातच झाली आहे. तर तर मित्र इथे शेडमध्ये आलेलो आहे पुढे आणि पाऊस बघा कसला आलेला आहे जोरात. गाडी पण भिजवलं नाही बघा, काय अवस्था आली आहे. तर इथे पाण्याची टाकी आहे, सो तिथे आले हे बघा आंबे काढत होते, ते पण आले आहेत सगळे. किती जोरात झाला बघा पाऊस, अचानक अचानक भयानक आलेला पाऊस आणि पहिला पाऊस मेन म्हणजे. बघा कशी येतात धावत बघा, आंबेवाल्यांचं नुकसान. हे असला आलाय बा पाऊस. तर टाकीची इथे शेड आहे, तिथे थांबलोय आपण. हे बघा आंबेवाल्यांची गाडी आली, पाहू शकता थांबतच नाहीये. घडघडायला पण सुरुवात झालेली आहे. जोरात केला नाही पावसाने, कसला आला बघा आता. हे बघा पहिलाच पाऊस आणि इतका जोरदार, सगळा चिखल केला ना आता. आणि मेन म्हणजे ग्रामपंचायतची शेड आहे, तर आपण ग्रामपंचायतच्या शेड मध्ये थांबलोय. इथे सगळे आंबेवाले पण इथेच गाडी टाकल्याने कोकणचं त्यांचं पण नुकसान आत्ताच. असं तिकडे आंबे काढत होते त्या साईडला, हे पण इथेच येऊन थांबले.
तर मित्र आता बारीक बारीक झालेला आहे पाऊस, हा बघा आता थोडा बारीक आहे. निघायचा आता प्लॅन चालू आहे, पण पुढे जाऊन परत असं मोठा आला तर थांबायला जागा नाही, कारण चंपक ग्राउंडला पूर्ण झोपून टाकेल, <laughs> भिजवून टाकेल. त्यामुळे थांबलोय, पूर्ण जाऊ दे म्हटलं. तर समोरच्या साईडला पाऊस अजून आहे, त्याच्यामुळे थांबलोय इथे अजून, पूर्ण जाऊ दे म्हटलं. त्याच्यानंतर इथनं आपण निघू. तोपर्यंत या शेडमध्ये थांबूया. लवकर जायचं होतं कारण सर्व्हिसिंगला इकडे वेळ होतो आणि नंबर लागले जास्त की ते आतमध्ये घेत नाही. तर मित्र फायनली पाऊस गेलेला आहे पूर्णपणे. बघा काय भिजवला आणि ते एकच सर येऊन गेली मोठी, सगळं भिजवून टाकला. सुशांत दादा चल गेला, हे रील बघत बसला इथे, रील बघत बसला.
मग काय करणार या पावसात?
पावसानं वांदे गेला. लवकर पोहोचायचं होतं कुठे, लवकर पोहोचायचं होतं,
पोचलो सर्व्हिसिंग केला आधीच.
<laughs> धुवून काढला. गडगडतंय, परत ते येऊ दे नको बस. चला तर मित्रांनो कसलं वातावरण झालं बघा, पाऊस आत्ताच पडून गेला, मस्त असं वातावरण झालंय. तर चला हा बघा सुशांत गेला पुढे, आपण पण जाऊया आता. हा आपला चंपकचा रोड, हा इथे काय अवस्था आहे बघा, गाडीचा नुसता खुळखुळा होतो इथे. आम्ही साईडून रोड गेलेला आहे बघा इकडचा, आम्ही इकडनं साईडनं जातो, तो रोड परवडला. हे बघा कसलं वातावरण वाटतंय बघा मित्र, एक नंबर. बारीक बारीक पाऊस जातोय अजून, पण एवढा लागत नाहीये. आता जर मोठी सर आली ना तर इथे थांबायलाच काय चान्स नाहीये, इथनं भिजतच जायला लागेल आम्हाला. है की नाही सुशांत दादा? मेन रोडला आलेलो आहे आपण आता बाहेर हायवेला. हा पाहू शकतो आपला नवीन हायवे झालेला, हा पूर्ण झालेला इथला रोड. आता मित्रांनो काय रोडचं काम इथलं अजून चालू आहे. हे बघा, हे रोडची अवस्था बघा इकडचा काय आहे. आणि आता माझी पण गाडी माखलेली आहे, कुठनं गाडी काढायची विचार करतो लागतोय.
तर मित्र पोचलेलो आहे आपण शोरूमला आणि बघा इथं प- काय अवस्था आहे
काही
आणि गर्दी सुद्धा वाढलेली आहे. आता नंबर लागतोय की नाही बघायला लागणार आहे. आणि गाड्या बघ पाहू शकता सर्व्हिसिंगसाठी किती आलेली आहे इथे. जा बघ जा आता.
नाही देणार मी काय
देणार बघूया सर्व्हिसिंगला लागते, नंबर लागतोय की नाही ते. आणि भ- भरपूर गाड्या आल्या आहेत, पाहू शकता एवढ्या सर्व गाड्या आहेत. तर मित्र हो एकविसावा नंबर आहे. <laughs> कधी आतमध्ये गाडी घेतील काय माहिती. अवस्था बघा काय झाली गाडीची, चिखल उडाला सगळा. दहा वाजलेले आहेत बरोबर आणि आता गाडी आतमध्ये गेलेली आहे सर्व्हिसिंगसाठी. सो आता आपण निघालेलो आहोत घरी जाण्यासाठी. तर चला. इथे खड्डा बघा केवढा आहे, लय मोठा आहे, गाडी पूर्ण बसते याच्यामध्ये.
संध्याकाळी भेटेल ना गाडी.
<laughs>
प्रणय मला म्हणतो, मला सांगा तुम्ही मी इथे जातो.
तर मित्र हो आता थोडं थोडं मळब जात चाललेलं आहे, ऊन पडतंय थोडं थोडं. तर मित्र हो आलेलो आहोत घरी आत्ताच फायनली. तर मित्रांनो आजचा हा अचानक घेतलेला व्लॉग होता. पाऊस पडला, पहिलाच पाऊस पडला म्हणून एक व्लॉग शूट केला होता. तर मित्रांनो आजचा व्लॉग आपण इथे एंड करतोय. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून कळवा आणि जर आवडला असेल तर नक्कीच लाईक करा. भेटू आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या आपली.